नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावच्या डी.पी. भोसले कॉलेजमध्ये ट्रेड फेअर डे उत्साहात साजरा, मान्यवरांनी केले विद्यार्थ्यांचे कौतुक. सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध रयत शिक्षण संस्थेच्या डी.पी. भोसले कॉलेजमध्ये शुक्रवारी ट्रेड फेअर डे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध स्टॉलच्या माध्यमातून आपले व्यावसायिक कौशल्य, कल्पकता आणि उद्योजकतेचा प्रभावी आविष्कार सादर केला. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ, दैनिक सकाळचे उपसंपादक पांडुरंग बर्गे यांच्या प्रमुख उपस्थितीत ट्रेड फेअर डेचा शुभारंभ करण्यात आला. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर एल. डी. कदम हे होते. वाणिज्य विभाग प्रमुख डी. डी. पाटील यांनी कार्यक्रमाच्या आयोजनामागील भूमिका विशद केली. या ट्रेड फेअर डेमध्ये विविध व्यवसाय संकल्पना, नवीन स्टार्टअप आयडिया तसेच वस्तू प्रदर्शन आणि पदार्थ विक्री स्टॉल्स लावण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी आपापल्या संकल्पना सादर करत व्यवसाय नियोजन, ब्रँडिंग आणि ग्राहक व्यवस्थापनाचे धडे घेतले. या उपक्रमामुळे मार्केटिंग आणि आर्थिक नियोजन आणि ग्राहक संवाद या महत्त्वाच्या कौशल्याचा विकास होण्यास मदत झाली. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांच्या उपक्रमाचे कौतुक करताना उद्योजकतेचा विकास हा भविष्यातील यशाचा पाया आहे, असे मत व्यक्त केले. ट्रेड फेअरमध्ये शेकडो शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेत आपापल्या कल्पकतेचे दर्शन घडवले. काही स्टॉल्सवर नवीन तंत्रज्ञान आणि डिजिटल मार्केटिंगच्या मदतीने उत्पादने विक्रीसाठी ठेवण्यात आली होती, तर काहींनी पारंपरिक व्यवसाय पद्धतीने आधुनिकतेची जोड दिली. या प्रसंगी वरिष्ठ विभागाचे उपप्राचार्य डॉक्टर बी. एस. चव्हाण, उपप्राचार्य सौ. एस. ए. साळुंके, कनिष्ठ विभागाचे उपप्राचार्य प्राध्यापक आनंद आलेकरी, व्यवसाय शिक्षण विभाग प्रमुख प्राध्यापक डी. एम. पाटील, वाणिज्य विभागातील सिनियर व ज्युनियर कॉलेजचे सर्व प्राध्यापक, सहकारी, महाविद्यालयातील सर्व विभाग प्रमुख, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होत्या. विविध विभागातील 33 स्टॉल धारकांनी महाराष्ट्रीयन, गुजराती, पंजाबी, दाक्षिणात्य व अन्य विविध प्रांतातील खाद्यपदार्थांचे तसेच मनोरंजनात्मक खेळ व माहितीस्तव स्टॉल्स लावले होते. ते सर्वांचे आकर्षण ठरले होते. तसेच बी.कॉम भाग 1 व 2 या वर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, आधुनिक शेती व्यवस्थापन, बँकिंग, ऑनलाईन व्यवहार, विमा क्षेत्र, अर्थव्यवस्थेतील विविध क्षेत्रे इत्यादी विविध विषयाशी संबंधित डेमो मॉडेल्स तयार केले होते.
सगळे पौष्टिक घटक आहेत सगळे.
घ्या की सर लाडू. चिकन पॉपकॉर्न आहे, फ्रेंच फ्राईज आहेत, कोक बिस्किट आहे. चिकन पॉपकॉर्न नवीन पदार्थ आहे, ट्राय करू शकताय नक्की. चिंच आहे, बोर आहेत, पौष्टिक भेळ आहे.
लक्ष ठेवायचं आहे. महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना सूचना, वर्गामध्ये कोणालाही जाण्यास परवानगी नाही. वर्गामध्ये गेलात, कारवाई झाली तर तुमचं तुम्ही जबाबदार राहाल. आज वर्गामध्ये कुठल्याही
कॅम्पवरून आल्यानंतर माणसाला भास झाला पाहिजे. नाही, त्याच्यावरच काय झालं, वारं जरा ते स्टॉलचं आपलं हे झाल्यामुळे, संख्या वाढल्यामुळे जरा प्रॉब्लेम. वाऱ्याने इथं ओपन झाला.
महाविद्यालयातील सिनियर, ज्युनियर, BCA, BHoc, BSc प्रत्येक स्टाफनी ट्रेड फेअर डे ऍक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व असतील. जवळजवळ 250 विद्यार्थी आलेले आहेत. आपल्या कॉलेजचे विद्यार्थी आहेत. शिस्तीच्या कारणास्तव प्रत्येकाने
12, 20 नाही. किती?
चिकन 65.
हा, इकडे लक्ष द्या. हा, सर्वांनी लक्ष द्या. सर्व स्टॉल धारक, आपण आपल्या स्टॉल जवळ काही बाहेरून आलेले माजी विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी आहेत. सर्वांना विनंती आहे, आपण फक्त फिरत राहायचं नाही. आपल्याला जर काय घ्यायचं असेल, खायचं असेल तर खायचंय. वारंवार काही चेहरे दिसायला लागले, तिकडून तिकडे फिरतायत. फक्त तुम्ही फिरण्यासाठी आला असाल तर गेटच्या बाहेर जायचं. सर्वांनी खाली यायचंय. जर शिस्तीला बाधा होईल असा कुठलाही अनुचित प्रकार दिसला, त्या ठिकाणी त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
पाहिजे.
सर्वांच्यासाठी सूचना आहे. फूड फेस्टिवल हे आपल्या सर्वांसाठी आयोजित केलेलं एक इव्हेंट आहे.
काय काय तुमच्याकडे?
आमच्याकडे बिर्याणी, स्मोक बिस्किट आणि बर्फाचा गोळा.
तापलीमध्ये बसलेला स्टाफ आहे. वारंवार तिकडे
पावभाजी, पावभाजी.
कलिंगड वगैरे ठेवले, कलिंगड ही ठेवलेलं आहे.
आपण सर्वांनी इव्हेंटचा फायदा घ्यायचा.
या या या, फक्त 10 रुपये.
आपल्या मौल्यवान वस्तू जपायच्या आहेत. मोबाईल कुणाच्या हातामध्ये देऊ नका. सर्वांनी आपली कॅश सांभाळायची आहे. धन्यवाद.
आता आयडिया नाही चांगली वाटते.
नवीन फक्त मधला चिन्ह सुरू आहे.
आता हात बसलाय का? आता पण संपत आलंय, 5-10 मिनिटात थोडं राहिलं.
काय उपयोग आहे? हॅलो, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. हॅलो, सर्व स्टॉल धारकांना सूचना, आपापल्या स्टॉलवर येणाऱ्या कस्टमर्सकडे लक्ष द्यायचं आहे. जास्तीत जास्त कस्टमर अटेंड करा. कस्टमर्सना जरा थांबायला लागत असेल तर वेटिंग करावं लागतं, त्यासाठी कृपया विनंती करा. शिक्षण संस्थेच्या डी.पी. भोसले महाविद्यालय कोरेगाव या महाविद्यालयामध्ये वाणिज्य विभाग आणि उद्योजकता विकास केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आज
शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी ट्रेड फेअर डे हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये महाविद्यालयातील सिनियर, ज्युनियर, BCA, B.Voc, MCVC म्हणजेच व्यवसाय शिक्षण विभागातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी स्वतः एखादे उत्पादन तयार करावयाचे किंवा खरेदी करून आणून विक्री करावयाचे हा प्राथमिक उद्देश ठेवून विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकता वाढीस लागावी या दृष्टिकोनातून असा उपक्रम घेतला जात आहे. 2018 सालापासून या उपक्रमाची आपण सुरुवात केलेली आहे. हा उपक्रम करताना विद्यार्थ्यांमध्ये व्यवसायाच्या दृष्टिकोनातून किंवा वाणिज्यविषयक उद्योजकता, त्याचबरोबर अकाउंटिंग, आर्थिक व्यवस्थापन आणि एकंदरीतच उद्योगामध्ये असणारा धोका पत्करणे या सगळ्या गोष्टींची जाणीव व्हावी आणि स्वतः व्यवसाय करताना येणाऱ्या अडीअडचणी समजून याव्यात, हा यातून सगळा शिकण्याचा भाग असतो. व्यावसायिक शिक्षण ही काळाची गरज आहे आणि व्यावसायिक शिक्षण मिळायचं असेल तर प्रत्यक्षातील शिक्षण देण्याशिवाय पर्याय नाही, तरच येणाऱ्या काळामध्ये स्वयंरोजगार करणारे विद्यार्थी उपलब्ध होऊ शकतील असा ठाम विश्वास आम्हाला वाटतो. यामध्ये तत्कालीन प्राचार्य माननीय डॉक्टर सावंत साहेब यांनी आम्हाला त्या त्यावेळी मार्गदर्शन केलेलं होतं. त्यानंतर प्रभारी प्राचार्य BS Chavan sir असतील, आता सध्याचे प्राचार्य सन्माननीय डॉक्टर LD Kadam साहेब, या सर्वांचं, त्याचबरोबर महाविद्यालयातील सर्व उपप्राचार्य, विभाग प्रमुख, सिनियर ज्युनियर महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी, त्याचबरोबर परिसरातील चॅलेंज अकॅडमी, सरस्वती विद्यालय, मॉडर्न शाळा, जिल्हा परिषद शाळा सुभाषनगर, प्रियदर्शनी स्कूल संचलित चॅलेंज अकॅडमी आणि त्याचबरोबर इतर सर्व शाळा कॉलेजमधील विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी होतात. त्याचबरोबर सर्व पालक सहभागी होतात, माजी विद्यार्थिनी सहभागी होतात. ह्या सर्व कार्यक्रम करण्यामागं विद्यार्थ्यांमध्ये नक्कीच येणाऱ्या काळामध्ये नवीन नवीन उद्योजक तयार होतील हा आत्मविश्वास आम्हाला नक्की वाटतो. धन्यवाद.
आज दिनांक 7 फेब्रुवारी 2025 DP Bhosale कॉलेजमध्ये ट्रेड फेअर आयोजित केलेला आहे. या ट्रेड फेअरमध्ये प्रत्येक विषयासाठी एक, दोन, तीन त्यांच्या मागणीप्रमाणे आम्ही त्यांना स्टॉल दिलेला आहे आणि त्या स्टॉलमध्ये विद्यार्थ्यांनी काही मॉडेल्स तयार केलेले आहेत, त्यांच्या विषयास अनुसरून काही ते फनी गेम केलेले आहेत आणि त्याच जोडीला काही खाद्यपदार्थ मुलं स्वतः तयार करतायत. ते रेडीमेड आणलेले नाहीत, मुलं इथं स्वतः तयार करतायत आणि त्याची विक्री करतायत. त्यामधून त्यांना व्यवसायाचं ज्ञान मिळावं, व्यवसायाचा खाचा खोचा त्यांना समजून यावे, एखादा प्रॉडक्ट केल्यानंतर तो कसा खपवावा, त्याची किंमत किती ठेवावी, तो आपल्याला खपवल्यानंतर फायदा किती होतोय याचा लेखाजोखा त्यांना समजून यावा, याचं प्रशिक्षण याच्यामधून मिळणार आहे. आणि याच्यासाठी आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी ट्रेड फेअर भरवलेला आहे. यामध्ये महाविद्यालयातील विद्यार्थी, परिसरामध्ये असणारे हायस्कूल्स त्याचेही विद्यार्थी सामील झालेले आहेत. सामील झालेले विद्यार्थी, पाहणारे विद्यार्थी यांनाही त्याच्यामधून आनंद मिळतोय. त्याच्यामधून आपलाच सहकारी एक पुढे येऊन व्यवसाय कसा करतोय, आपणही पुन्हा व्यवसाय करावा का, ही त्याच्या मनामध्ये एक इच्छा निर्माण व्हावी असा आमचा संकल्प आहे. आणि यावर्षी मला वाटतं विद्यार्थी संख्या पाहता, बाहेरच्या विद्यार्थी हायस्कूलमध्ये विद्यार्थी संख्या पाहता भरघोस यश मिळाले असं म्हणण्यास काय हरकत नाही.